Lokkranti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. संभाजी ब्रिगेड व शेतकरी यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयाच्या आवारात पाणी वाचवा आंदोलन सुरू केले. श्रीगोंदा तालुक्यातील अनेक पाझर तलावांमध्ये 2 ते 3 महिने पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक असून या पाण्याचा अनधिकृतपणे काही लोकांद्वारे मोठ्या प्रमाणात उपसा होत असल्याने थोड्याच दिवसात तलावातील पाणी संपुष्टात येईल आणि यामुळे पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. याबाबत प्रशासनाला या अगोदरच कळविले असून अपेक्षित कारवाई झालेली नाही, असं आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले. तलावांतील पाणी संपुष्टात आल्यास लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा तसेच पशुपक्षी यांचा देखील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागणार असून यामुळे आर्थिक नुकसान देखील होणार आहे. भविष्यातील पाणी टंचाई आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी प्रशासनाने पाणी प्रश्नाबाबत गांभीर्य दाखवून प्राधान्यक्रमाने तात्काळ पंचनामे करून पाझर तलावातून होणारा अनधिकृत पाणी उपसा बंद करावा तसेच दोषींवर कारवाई करावी, या मागणीसाठी तहसील आवारामध्ये अनेक शेतकरी शेळ्या मेंढ्या बरोबर घेऊन आंदोलनस्थळी दाखल झाले होते. लेखी आश्वासनानंतरच उपोषण मागे घेणार असे यावेळी उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात आले. शासकीय अधिकाऱ्यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर रात्री उशिरा उपोषण स्थगित केल्याचे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष श्याम जरे यांनी सांगितले.
जय शिवराय. आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मग साधारणतः ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याचे शेवटचे 4 महिने पाणी टंचाईची समस्या ही ठरलेली आहे. शहरी भागामध्ये आणि तालुक्याच्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी कॅनल आणि चारीद्वारे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु आज मांडवगण, वाळकीसारख्या भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाच्या पाण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नाही आणि हे सर्व पावसाचं पाणी इंग्रजकालीन, ब्रिटिशकालीन पाझर तलावांमध्ये त्या ठिकाणी साठवून ते 12ही महिने त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी वापर केला जातो. परंतु मध्यंतरीच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी तलावांमध्ये अनेक विहिरी, बोर, डीपी वगैरे अतिक्रमणे करून त्या तलावांचा पाणी साठा हे फेब्रुवारी महिन्यामध्ये उपसण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत असतं आणि यामुळे या साठ्याचं उपसा झाल्यामुळं शेवटचे मार्च, एप्रिल आणि मे हे 3 प्रमुख उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये त्या ठिकाणी गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होती. म्हणजेच आपलं हक्काचं जे पाणी संरक्षित त्या तलाव साठ्यांमध्ये शिल्लक राहतं ते पाणी चोरट्याने त्या ठिकाणी चोरून न्यायचं आणि शासनानं नंतर टँकरद्वारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा, हे कुठेतरी मनाला न पटणारी गोष्ट आहे. यामध्ये तुम्ही मानवी जीवनाला त्या ठिकाणी पाणी टँकरद्वारे पुरवता, परंतु अनेक पशु पक्षी असतील त्या ठिकाणी, जंगली प्राणी असतील त्या ठिकाणी, वन्य प्राणी असतील, हे सर्व त्या तलावाच्या पाण्यावरती अवलंबून असतात आणि ह्या सर्वांचं त्या ठिकाणी मरण होतं. म्हणून आमची प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे, तुम्ही टँकरने पाणी देण्यापेक्षा जे साठव पाझर तलावामध्ये साठलेलं पाणी आहे या पाण्याचं संरक्षण करा, जेणेकरून आमच्या हक्काचं पाण्याचं संरक्षण होईल आणि उन्हाळ्यामध्ये ते पाणी आम्हाला पिण्यासाठी, शेतीसाठी वापरण्यासाठी आम्हाला संरक्षित होईल.
किती गावांना पाणी आहे पाझर तलावाचं?
पाझर तलावाचं प्रत्येक जिरायती भागामध्ये प्रत्येक गावामध्ये साधारण ते 3 ते 4 पाझर तलाव प्रामुख्याने आहेत आणि या पाण्याचं संरक्षण जर झालं तर 100% या गावाला पाण्याची अडचण कुठलीही येत नाही.
त्यासाठी शासनाने 166 कलम आपल्या श्रीगोंदा तालुक्याबद्दल लावलेले आहे. काय सांगायचं त्याबद्दल?
शासनाने कागदावरती 100% कारवाई केलेली दाखवली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आपण तलावावरती पाहणी केली असता कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केलेली दिसत नाही. त्या ठिकाणी मोटरी, लाईटची डीपी असेल, विहिरी असतील, बोर असतील, सर्व जसेच्या तसं आहे आणि दिवसेंदिवस हा पाण्याचा उपसा वाढत चाललेला आहे.
यानंतर काय पुढे?
जोपर्यंत शासन या ठिकाणी कारवाई करत नाही किंवा त्या कारवाई संदर्भात एक ठराविक आदेश अधिकारी त्या ठिकाणी नेमून त्यांच्यावरती त्याची जबाबदारी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि आमचा जो प्रमुख मुद्दा आहे की रात्रीची पाणी चोरी त्या ठिकाणी जास्त होत आहे. रात्रीच्या पाणी चोरी संदर्भात शासनाने त्या ठिकाणी प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्याची कोणाची जबाबदारी निश्चित करावी आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याच्या कर्तव्याचं पालन केलं नाही तर त्याच्यावरती काय कारवाई केली जाईल हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी लेखी स्वरूपात देण्यात यावं.